जयसिंग आणि शिवाजी महाराजांमधला हा जो तह आहे तो चौ बारा जून सोळाशे पासष्टला पूर्ण झाला. त्या तहामध्ये असंही ठरलं होतं की जोपर्यंत शिवाजी महाराज आपले संपूर्ण किल्ले मुघलांच्या ताब्यात देत नाहीत तोपर्यंत त्यांचा जो पुत्र आहे युवराज संभाजीराजे आमच्या ताब्यात राहतील. तहाप्रमाणे युवराज संभाजीराजांना जयसिंगाकडे ओलीस राहावं लागलं. संभाजी महाराजांचा जन्म किती आहे? चौदा मे सोळाशे सत्तावन्न. फक्त आठ वर्षे संभाजी महाराज होते आणि एवढ्या लहान वयात या स्वराज्याची पहिली जबाबदारी संभाजी महाराजांनी घेतली, ती शत्रूच्या गोट्यात राहून. पहिला तह पूर्ण झाला, तेवीस किल्ले गेले, चार लाख होनांचा प्रदेश गेला, संभाजी महाराज स्वगृही परत आले. दुसऱ्या तहानुसार असं ठरलं होतं की संभाजी महाराजांना पंचहजारी मनसबदारी ही बादशाच्या दरबारी देण्यात यावी. पंचहजारी मनसबदारी म्हणजे पाच हजार सैन्याचे तुकडे हे संभाजी महाराजांच्या तैनात करण्यात येणार. संभाजी शिवाजी महाराजांचा ह्या मागं खूप मोठा मुस्तदीपणा आहे. आता बादशाची ही जी पाच हजार सैनिक आहे ती ते आयती आपल्याला वापरायला मिळणार आणि त्या पंचहजारी मनसबदारीतून आपण आदिलशाह असू द्या, कुतुबशाह असू द्या, निजामशाह असू द्या यांच्यावर हल्ला करून त्यांचे प्रदेश आपण माघारी घेऊ शकतो. आता सध्या मुघलांवर तर हल्ला करू शकत नाही कारण त्यांच्याकडेच पंचहजारी मनसबदारी घेतली आहे. तर आपण जे राहिलेले शत्रू सैन्य त्यांच्यावर हल्ला करू आणि आपलं सैन्य मिळवू. पण त्याचवेळी जयसिंगाने अजून एक करार करून घेतला होता त्यांच्याबरोबर की आम्ही आता विजापूरवर हल्ला करणार आहे आणि तुम्ही त्यासाठी आम्हाला मदत करा. शिवाजी महाराजांनी ठरल्या कराराप्रमाणे जयसिंगासोबत विजापूरवर हल्ला केला. कसंही असू द्या, आता चार दिवसांनी हे जयसिंग निघून जाईल, परत जे मुघलांनी घेतलेला प्रदेश आहे तो आपल्याला मिळवायचा आहे. एकाच वेळेस मुघलांशी लढा, आदिलशाहीशी लढा कोणी सांगितलंय, त्यापेक्षा आता मुघलांच्या सोबत जाऊ आणि आदिलशहाशी लढू, ही मुत्सदीगिरी शिवाजी महाराजांनी वापरली. आणि ठरल्याप्रमाणे पुरंदरपासून बावन्न मैलाचा प्रदेश काबीज करून शिवाजी महाराजांचे आणि जयसिंगाचे सैन्य जवळपास विजापूर जवळ आले. विजापूरपासून फक्त आठ मैलावर सैन्य असताना या सैन्याला माघार घ्यावं लागलं, म्हणजे शिवाजी महाराजांच्या आणि मुघलांच्या सैन्याला माघार घ्यावं लागलं. कारण त्यावेळेस विजापूर म्हणजे असं काही किरकोळ नव्हतं, त्यांच्याकडे खूप मोठं सैन्य होतं. किल्ल्याभोवती, विजापूरच्या किल्ल्याभोवती खूप चांगली तटबंदी होती. विजापूरची मोहीम अर्ध्यात सोडावी लागली. इथं दिलेर खानाचं काहीतरी वेगळंच चालू होतं, त्याच्या पोटात दुखा लागलं, कारण त्याला वाटायला लागलं की शिवाजी महाराजांनी आणि जयसिंगांनी विजापूर काबीज होत असताना अर्ध्यात सोडलंय आणि ह्याला कारणीभूत फक्त तो शिवाजी महाराजांनाच पकडायला लागला. त्यानं त्याचं एक पत्रही बादशाला पाठवलं की शिवाजी महाराजांच्या काही कांगाळ्यामुळे विजापूरचा जो प्रदेश आहे तो आपल्या ताब्यात येता येता राहिलाय. बादशाचं तिकडून पत्रव्यवहार होऊन त्याचं काय उत्तर येण्याआधीच जयसिंगांना ह्या सगळ्या गोष्टीची कल्पना आली आणि त्यांनी काय केलं, शिवाजी महाराजांना पन्हाळ्याच्या मोहिमेवर पाठवलं की जेणेकरून त्यांना सांगता येईल की शिवाजी महाराज आपल्याशी काय आहेत, प्रामाणिक आहेत. काही परिस्थितीमुळं आम्ही विजापूर काबीज करू शकलो नाही, पण शिवाजी हा आपल्यासाठी प्रामाणिक आहे आणि तो आपल्यासाठी पन्हाळा जिंकायसाठी गेलाय.
विजापूरची जी मोहीम झाली ती वीस नोव्हेंबर सोळाशे पासष्टला आणि शिवाजी महाराज पन्हाळ्याच्या मोहिमेवर गेले ते अकरा जानेवारी सोळाशे सहासष्टला, म्हणजे एक महिन्याभराच्याच कालावधीत सगळं प्रकरण झालं. आता इथं पन्हाळगडाच्या मोहिमेवरती एक वेगळंच प्रकरण झालं. नेताजी पालकर हे जे स्वराज्याचे सरनौबत होते ते फुटून जाऊन आदिलशहाला मिळाले. आता याच्या मागं इतिहासात अनेक कारणं दिसून येतात. काही इतिहासकार म्हणजे सभासद बकरीमध्ये तर असं म्हटलं की सोळाशे साठ सालीच नेताजी पालकर हे जाऊन आदिलशहाला मिळाले होते, नंतर ते मुघलांना मिळाले, पण आधी जाऊन ते आदिलशहाला मिळाले होते. तर सोळाशे साठ साली नाही तर सोळाशे सहासष्ट साली नेताजी पालकर जाऊन आदिलशहाला मिळाले होते. ते कसे मिळाले याचे पुरावे असे आहेत की शिवाजी मा ज्यावेळेस शिवाजी महाराजांना जयसिंगांनी काही पत्र पाठवली त्या पत्रामध्ये नेताजी पालकरांचा उल्लेख हा प्रतिशिवाजी म्हणून करण्यात आला आणि त्याचबरोबर सोळाशे सहासष्टला इंग्रजी एक पत्र सापडतं, त्यामध्ये स्वराज्याचे सरनौबत हे नेताजी पालकर असल्याचा उल्लेख आढळतो. त्यामुळं ऐतिहासिक पुराव्यानुसार सोळाशे सहासष्ट हेच नेताजी पालकर हे मुघलांना किंवा आदिलशहाला जाऊन मिळण्याचं वर्ष आहे. आता हे मिळाले का तर याच्यामागं कारण असं म्हटलं जातं, शिवाजी महाराजांच्यात आणि नेताजी पालकरांच्यात काही कलह झाला आणि या कलहामुळे जाऊन नेताजी पालकर आदिलशहाला मिळाले. मग खरं काय होतं हे महाराजांना आणि नेताजी पालकरांनाच माहीत, कारण कदाचित महाराजांची यामागं मुस्लिमगिरी अशी असू शकते, आपल्याला हाताशी आपल्या मराठी सैन्याला हाताशी धरून हा मुघली सरदार काय करतोय, आदिलशाह असू द्या कुतुबशाह असू द्या, ह्यांचं राज्य काबीज करून हे सगळी संपत्ती त्याच्या मुघली खजिन्यात नेतोय आणि माझ्या हातात काहीच नाही, मी यांच्याशी फुकटात वैरी घेतोय. असं असताना जर शिवाजी महाराजांनी स्वतःला कमकुवत दाखवलं, म्हणजे माझा सरदार फुटून माझा सरनौबत फुटून त्यांच्याकडे गेलाय हे दाखवलं, तर आपल्यावर जे मोहिमांचं प्रेशर येणार आहे ते कुठेतरी कमी येईल. हे अशी काहीतरी मुस्लिमगिरी असू शकते असं मला वाटतं. इतिहासात जर आणि तरला काहीच जागा नसते. स्वराज्याचे सरनौबत फुटून जाऊन आदिलशहाला मिळाले. जयसिंगांच्या हे लक्षात आलं की शिवाजी महाराजांचं सैन्य कुठेतरी कमकुवत होतंय आणि ह्यामुळं शिवाजी महाराज जाऊन कुतुबशहाला किंवा आदिलशहाला मिळतायत आणि आपल्या विरुद्ध परत बंडाळी करू नये म्हणून त्यांनी काय केलं, शिवाजी महाराजांसाठी बादशाकडे एक पत्र पाठवलं की काही करा, शिवाजीची भेट तुम्ही घ्या. आणि बादशाचं आग्रा भेटीचं निमंत्रण शिवाजी महाराजांसाठी आलं. आणि त्याच वेळेस जयसिंगांनी काय केलं, ज्या आदिलशहाकडे गेलेला प्रतिशिवाजी समजल्या जाणाऱ्या नेताजी पालकरांना आपल्या सैन्यात सामील करून घेण्यासाठी त्यांच्याशी पत्रव्यवहार केला. पन्नास हजार रोख रक्कम देऊन आणि पंचहजारी मनसबदारी देऊन नेताजी पालकरांना आपल्या सैन्यात घेतलं. मुघ आपल्या सैन्यात घेतलं म्हणजे त्यावेळेस शिवाजी महाराजांचं आणि मुघलांचं सैन्य एकत्र कोणतीही मोहीम पार पाडत होतं, तर ते मुघली सैन्यात घेतलं. शिवाजी महाराजांच्या सैन्यात जयसिंगांनी त्याला पाठवलं नाही, तर ते मुघली सैन्यात त्याला घेतलं. तर अशा प्रकारे हे सोळाशे सहासष्टचं जे काही जानेवारी फेब्रुवारीचं कालखंड आहे तो असा गेला.
आता नेताजी पालकर तर जाऊन मुघलात मिळाले, महाराजांनाही आग्र्यावरून भेटीचं निमंत्रण आलं आणि भेटीचं निमंत्रण नाकारणं म्हणजे परत जयसिंगाच्या कुठंतरी म्हणजे कुठंतरी परत जयसिंगाला खवळण्यासारखं आहे. आता या सगळ्या परिस्थितीत शिवाजी महाराजांची जयसिंगाचे कुठंतरी चांगलं बॉन्डिंग तयार झालं होतं. जयसिंगाने हे शिवाजी महाराजांना चांगलं समजलं, पण त्यांच्या लक्षात आलं होतं की बाबा हे माणूस काय वाईट नाही, स्वस्वराज्यासाठी लढतोय म्हणजे माणूस काय वाईट नाही, पण इथं पुढं जाऊन त्यांना आग्र्यात काय धोका होऊ नये, पण घालवणंही गरजेचं होतं, कारण बादशाचे आदेश तर मोडू शकत नव्हता. कसंही करून शिवाजी महाराजांची त्यांनी मनधरणी केली आणि त्यांना आग्रा भेटीसाठी तयार केलं. आग्रा भेटीचा संपूर्ण वृत्तांत सांगणारा एक चांगला ऐतिहासिक पुरावा म्हणजे राजस्थानी रेकॉर्ड. या राजस्थानी रेकॉर्डमध्ये आग्र्याचा संपूर्ण वृत्तांत अतिशय सविस्तर दिला आहे. अगदी प्रत्येक पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत संपूर्ण इतिहास यामध्ये दिला आहे. आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण राजस्थानी रेकॉर्डनुसार आग्र्याची भेट शिवाजी महाराजांची कशी झाली आणि तिथं काय काय घडलं. आपल्याला असं वाटतं की शिवाजी महाराजांचा कुठेतरी एक साडेसातीच या काळात सुरू झाली आहे, कारण पुरंदरचा तह झाला, त्यानंतर आपलं नेताजी पालकर निघून गेलं, आग्रा भेट झाली, हे सगळं आपल्याला वाईट प्रसंग वाटतो. पण खरा प्रसंग हा आग्रा भेटीत आला. फक्त आपल्याला ठराविक गोष्टीच माहीत आहेत, पण आग्रा भेटीत जो वाईट प्रसंग शिवाजी महाराजांना फेस करावा लागला तो नक्की काय तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच.